साहेब, आज भोकरदनमध्ये भव्य असा जन आक्रोश मोर्चा निघाला. नेमकी मोर्चाच्या मागण्या काय होत्या मुख्य?
नाही, मोर्चाच्या मागण्या या स्थानिक पातळीवरती इथं अन्वा गावामध्ये एक आपलं हेमाडपंथी मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये आपण जर पाहिलं तर काही गोमांस टाकण्यात आलेलं होतं आणि त्याच्या एक आरोपी हा एक हिंदू माणसाला त्या ठिकाणी आरोपी करण्यात आला, त्याला अटक देखील करण्यात आली. म्हणून पोलिसांनी हा तपास हा कुठेतरी दिशा बदलवण्याकरता केला की कुठेही इथं गावामध्ये कुठं वादविवाद होता कामा नये किंवा इथं जातीय तणाव निर्माण झाला नाही पाहिजे, म्हणून हिंदू माणसाला आरोपी केलं म्हणजे तो विषय डायव्हर्ट होतो. डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न आज पोलिसांनी केला आहे, म्हणून त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी तो मोर्चा हिंदू जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि शासनाकडे आम्ही मागणी केली आहे की याच्या बाबतीमधली एक स्पेशल SIT ही शासनाने या ठिकाणी लावावी. वस्तुस्थिती महाराष्ट्रातील हिंदू बांधवांसमोर आली पाहिजे. कुठला हिंदू असं कृत्य करू शकत नाही असे आमचं एक ठाम मत आहे. आणि त्यामुळे कुठेतरी अशा घटना घडत असताना याच्यामध्ये शासनाने याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे.
तुम्ही असेल, महाराज असेल, तुम्हाला देखील पोलिसांनी नोटीस दिल्याचं तुम्ही स्वतः जाहीर केलेलं.
नाही, पोलीस नोटीस देतात म्हणजे ही त्यांची प्रोसिजर आहे, पण प्रोसिजर त्यांनी ॲक्च्युली ही करत असताना हे आरोपी योग्य जर अटक केला असता तर ही वेळ त्यांच्यावर आली नसती. त्यामुळे आज या नोटिशीपेक्षा त्यांनी त्यांच्या कामावर लक्ष देणं गरजेचं आहे. गो हत्या होतात कशा आहे, इथं व्हिडिओ व्हायरल होतो गो हत्याचा, म्हणजे हे कुठंतरी पोलिसांचं एक कुठंतरी अपयश आहे की गणेश उत्सवाच्या कालखंडामध्ये इथं एक कसायाने स्वतः म्हणजे गोमातेचं म्हणजे कत्तल करताना व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल केला. हे पोलिसांचं अपयश आहे की इथं गो हत्या होतीये हे स्वतः तो आरोपी दाखवतोय, मीडियाच्या माध्यमातून दाखवतो, व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय, म्हणजे पोलिसांकरता हे फार मोठं अपयश त्यांचं आहे. त्यामुळे झाकण्याकरता कुठेतरी पोलीस असं करत राहतात.
साहेब, राज्यामधल्या अनेक शहरामध्ये I love मोहम्मदचे बॅनर लागलेले आहेत, तुम्ही कसं बघता?
नाही, हे कुठंतरी आज आपण पाहतो की काहीतरी वेगवेगळ्या माध्यमातून आणायचं आणि समाजामध्ये कुठेतरी द्वेषाची भावना, हे लव नसून हे कुठेतरी लव जिहादचा प्रयत्न आहे, लँड जिहादचा प्रयत्न आहे, सोशल मीडिया जिहाद आहे, असे वेगवेगळे जसं जिहाद जे प्रकार सुरू झालेला आहे हे त्याच्याकरता पुढाकार घेतलेला विषय आहे.
साहेब, लव जिहादच्या विरोधात तुम्ही येणाऱ्या अधिवेशनात काही भूमिका मांडणार आहे?
नाही, आमची मागणी आम्ही केलीच आहे शासनाकडे की लवकरात लवकर लव जिहादचा कायदा हा राज्यामध्ये तयार झाला पाहिजे, ज्याच्यातनं इतर समाजातल्या ज्या मुलींचं जे काय आज आपण पाहतो धर्मांतर होतंय तर ते लग्नाच्या माध्यमातून होतं आणि लग्न अगदी क्षणिक असतं, काही महिन्यांकरता असतं, नंतर ती मुले सोडून दिल्या जातात.
साहेब, भाषणादरम्यान तुम्ही पोलिसांवर गंभीर आरोप केलेले आहेत. नेमकी गावकऱ्यांनी तुम्हाला काय माहिती दिली, नेमकी संपूर्ण प्रकरण काय?
नाही, गावकऱ्यांनी माहिती देण्यापेक्षा आज आपण पाहतो की इथं जे काही प्रकार जो घडलेला आहे, कुठला हिंदू असं कृत्य करू शकत नाही की मंदिरामध्ये काहीतरी करायचं आणि पोलीस त्याला कुठे हिंदूलाच आरोपी करतात, ते फक्त इथं कुठेतरी वातावरण खराब होऊ नये म्हणून त्याकरता हिंदूला टार्गेट करायचं आणि जो शोषक हिंदू आहे त्याला जेव्हा टार्गेट करायचं असा पोलिसांनी प्रयत्न केलेला आहे.
साहेब, पुन्हा एक दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही ते रोहिंग्यांबद्दल बोलले, बांगलादेशी जे घुसलेले त्याच्याबद्दल काय सरकारची काय भूमिका?
नाही, याच्यामध्ये आपण पाहतो की अनधिकृतरित्या हे रोहिंग्या भारतभरामध्ये घुसलेले आहेत आणि आमच्याकडं तशा पोलीस केसेस सुद्धा दाखल झाले, त्यांना पकडलंय पोलिसांनी आणि ते पोलिसांनीच पकडून त्यांच्यावरती केसेस दाखल केले. त्यामुळे हे इथंच नाही, हे देशभरामध्ये आहे. त्यामुळे याच्या बाबतीमध्ये शासनाने गांभीर्य घेणं गरजेचं आहे.
यापेक्षा सुद्धा काही अजून आक्रमक होण्याची शक्यता आहे का? काही आक्रोश मोर्चा काढण्याची शक्यता आहे?
नाही, वेगवेगळ्या जिथं अन्याय होईल तिथं अशा प्रकारचे मोर्चे निघत राहतील.